नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चिकन बिर्याणी अगदी झटपट आणि कमी साहित्यात कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. यासाठी आपल्याला कोथिंबीर, आले, लसूण, शहाजिरे, दालचिनी, मिरे याची पेस्ट करून घ्यायची आहे. एक चमचा हळद, एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, एक चमचा मीठ, एक वाटी दही आणि मिक्सरला वाटलेली हिरवी पेस्ट आणि वरून कोथिंबीर घालून चांगले मिक्स करून घेऊया. इथे मी दोन वाट्या बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाणी घालून ठेवले होते. आता पॅनमध्ये तांदळाच्या डबल पाणी घेऊन त्यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. नंतर त्यामध्ये दोन तीन वेलची, मिरे, दालचिनी, लवंग, शहाजिरे टाकून घेऊया. चवीपुरता मीठ आणि एक चमचा तेल घालून चांगले मिक्स करून घेऊया आणि झाकण घालून दहा ते पंधरा मिनटे तांदूळ चांगला शिजवून घेऊया. अर्धवट असा तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे. आता तांदूळ अर्धवट शिजला आहे, तो आता स्ट्रेनरमध्ये काढून घेऊया. नंतर एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊया. तांदूळ चांगला मोकळा आणि सळसळीत झाला आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये तीन मोठे उभे बारीक चिरलेले कांदे सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा चांगला फ्राय झाला की डिशमध्ये काढून घेऊया. कांदा फ्राय केलेल्या तेलामध्ये आणखी तेल ॲड करून त्यामध्ये आपण तीन बारीक उभे चिरून घेतलेले कांदे आणि दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालून चांगले परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये दोन तमालपत्र घालून चांगले मिक्स करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झाला की आपण मॅरिनेट केलेले चिकन यामध्ये घालून चांगले मिक्स करून परतून घेऊया. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊया आणि झाकण घालून पंधरा मिनटे चिकन शिजवून घेऊया. आता झाकण उघडून पाहूया. चिकन छान शिजले आहे. यामध्ये आपण स्ट्रेनरमध्ये ठेवलेला राईस हळूहळू घालून घेऊया. मी इथे सगळा राईस टाकून घेणार आहे आणि वरून फ्राय केलेला कांदा स्प्रेड करून घेऊया आणि त्यावर हिरवीगार कोथिंबीरही घालून घेऊया. झाकण ठेवून एक दहा मिनटे भाताला वाफ देऊन घेऊया. आता झाकण उघडून पाहूया. बिर्याणीचा राईस एकदम मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे आणि बिर्याणीचा सगळीकडे घमघमाट सुटला आहे.
अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने चिकन बिर्याणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.